मंडळी, लवकरच इराणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News ना माध्यमातून तुमनापर्यंत. चला तर मग आमना चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
तरुणीचा अपघातात दुर्दैवी अंत. मनीषा गंगाराम पावरा, वय 19, राहणार शिरपूर वरवाडे, ही आपला भाऊ प्रवीण गंगाराम पावरा याच्यासोबत बोराडीकडे आपल्या शेतात त्यांची दुचाकी स्कूटी क्रमांक MP 46 MQ 6202वर जात असताना दुपारी ठीक 4 ते 4:30 वाजेच्या दरम्यान वाडी गावाजवळ त्यांच्या वाहनाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने वाहनाचा अपघात होऊन त्यात मनीषा दूर फेकली गेली व तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता 5 वाजता डॉक्टर अमोल जैन यांनी तिला मृत घोषित केले. मनीषा ही इयत्ता 12वीला SPDM college येथे कॉमर्स विभागात शिक्षण घेत होती. तिची घरची परिस्थिती हलाखीची आहे. तरुणीच्या दुर्दैवी अंताने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.